नमस्कार, आज आम्ही पोहोचलो आहोत की परभणी जिल्ह्याच्या अ, सोनपेठ तालुक्यातील महाविष्णू शेळगाव ह्या ठिकाणी, जे की पाहिलं तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये अ, जे की अ, पावसाने घेरा घातला आहे. आज जे ह्या जे कुटुंबाकडे मी भेटण्यासाठी आलो आहे, तर ह्या कुटुंबातील घरामध्ये पूर्ण पाणी शिरलं होतं. त्यांच्या घरातील ज्या की अ, अ, अन्न असेल, काही वस्तू असतील त्यांच्या गरजेच्या, त्या वस्तू पूर्ण पाण्यामध्ये गेल्या आहेत. तर त्यांच्याकडून जाणून घेऊ. अ, काका, पहिल्यांदा तुमचं नाव सांगा आणि तुमचे काय नुकसान झाले?
माझं नाव शेषराव रानबा आळशे. इथं रात्रीपासून एकदम काल बेफाम पाऊस पडत होता आणि रात्री एकदम एकच्या नंतर असं एवढं पूर आला तर आमच्या घरामध्ये पाणी एकदम हे झालं आणि हे पूर्ण वाटा सगळा भिजला होता. तर माझे एकदम पाच पंचवीस कोंबड्या, अं, दोन चार शेळ्या, कडवा काही अन्नधान्य त्यांना काही नासाडी झाली आणि पीक पाणी तर एकदम नष्टच झालं साहेब.
बरं काका, अ, हे पाऊस म्हणजे किती दिवस चालू होता तुमच्या गावात?
दोन तीन दिवसापासून हे चालू आहे पाऊस आहे. नदीला पाणी एकदम बेफाम आलंय.
बरं, तुमचं जवळपास किती रुपयाचं नुकसान झालं?
माझं जवळजवळ ऐंशी ते एक लाख रुपयाचं नुकसान झालं साहेब.
त्याच्यामध्ये अशा तुमच्या म्हणजे महत्वाच्या वस्तू काय काय वाहून गेल्या?
महत्वाच्या वस्तू म्हणजे कोंबड्या, शेळ्या, काही अन्नधान्य आणि पिका पाण्याचं तर नुक भयंकर नुकसान झालं. शे- पीक पाणी तर जवळजवळ सगळंच मातीत गेलं साहेब.
बरं, शेळ्या किती होत्या आणि कोंबड्या किती होत्या?
शेळ्या माझ्याकडं अं, जवळजवळ तीनशे साडेतीनशे कोंबड्या आहेत. त्याच्यापैकी पंचवीस तीस कोंबड्या एकदम हे झाल्या गेल्या आणि दहा बारा शेळ्या, त्याच्यापैकी पाच शेळ्या गेल्या.
बरं, ते तुमच्या घरामध्ये काय ज्वारी असेल, गहू असेल किंवा जे की तुम्ही अं, ते व- अन्नधान्य वापरता रोज तुमच्या अं, पोटजीविका भागवण्यासाठी, ते त- तुमच्याकडे म्हणजे किती ज्वारी होती आणि किती गहू होती, ते पूर्ण पाण्यामध्ये गेले, काय सांगाल?
हो. तर माझ्याकडं चार कट्टे ज्वारी आणि सहा कट्टे गहू होते. त्याच्यापैकी ते सर्व पाण्यामध्ये असे पडले, मग आम्ही उचलून ठेवले, पण येरी दोन दोन कट्टे आमचे नुकसान झाले, त्यांना पाण्यानं वाहून गेले.
बरं काका, तुमच्या गावातील सरपंच असतील किंवा ग्रामसेवक असतील किंवा तलाठी असतील किंवा सोनपेठचे तहसीलदार असतील, त्यांनी त्यांनी तुम्हाला भेट दिली का?
तहसीलदार साहेब आलते इथं, तलाठी साहेब आलते, पोलीस पाटील त्यांच्याबरोबर होते आणि त्यांच्याबरोबर त्यांचे सहकारीसुद्धा होते. आणि इथं आमच्या आकड्यावर आले, मला फोन लावला त्यांनी, आकड्यावर प्रत्यक्ष आले, पाणी बघितलं, फोटो काढले आणि मला इथून ताबडतोब तुम्ही हे घर सोडा आणि इथं कारण पाऊस यायलेला आहे, पाण्याची पातळी वरची वाढली, जायकवाडीचं पाणी सोडलेलं आहे, त्याच्यामुळं तुम्हाला इथं राहणं म्हणजे धोक्याचं आहे, त्याच्यामुळं तुम्ही बाहेर चला. आणि मी आम्ही थोडं थांबा म्हणाल, पण त्यांनी आम्हाला प्रत्यक्ष बाहेरच नेलं आणि मग आम्ही बाहेर गेलो.
बरं काका, जे की पाहिलं तर केंद्र सरकारनं एक योजना काढलेली आहे, जे की नरेंद्र मोदी घरकुल योजना.
हो.
अशी घरकुल योजना काढली, तर ह्या घरकुलाचा तुम्हाला लाभ भेटला का?
नाही अजून भेटला. आमचे एन टी सीचे प्रस्ताव सध्या टा भरलेले आहेत आम्ही, परंतु अजून काही भेटले नाहीत आम्हाला.
की तुम्ही धनगर समाजामध्ये येतात ना, म्हणजे शेळ्या मेंढ्या आहेत म्हणजे तुम्ही धनगरच समजा.
हो, धनगर समाज. हो हो हो.
तर धनगर समाजासाठी वेगळी घरकुलाची मागणी केलेली सरकारनं, केंद्र सरकारनं, जे की अहिल्यादेवी होळकर आवास योजना अशी. तर काही लोकांना धनगर समाजाच्या लोकांना काहींना भेटले, तुम्हाला तुम्ही म्हणता नाही भेटले, तर ह्या घरकुलाचा लाभ आपल्या गावामध्ये कोणाला भेटला आहे?
नाही, आम्ही धनगर समाजानं आणि इतर दुसरे जे एन टीमध्ये येतात लोक त्यांनी यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना असे हे घरकुलाचे प्रस्ताव आम्ही सगळ्या समाजानं सादर केलेले, परंतु आम्हाला अजून काय कोणाला भेटले नाही, मंजुरी भेटले नाही त्यांनी. मोदी आवास योजना, निस्ते आवास योजना, पंतप्रधान घरकुल योजना ते लोकांना मिळाल्या, ओबीसीच्या ह्या लोकांना मिळाल्या आणि त्यांचे बांधकामं सुद्धा सुरू झाले, परंतु आमच्या मंजुरी अजून काय भेटल्या नाहीत. आता केव्हा भेटल्या कोणाला, दीपावली झाल्यानंतर भेटते म्हणाले.
बरं काका, राज्य सरकारनं एक योजना काढली, लाडकी बहीण योजना, बरोबर आहे का?
हो हो
लाडकी बहीण योजनेच्या जे की योजना लागू झाली त्या योजनेच्या मार्फत जे की आपल्या महाराष्ट्रामध्ये जे की मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी आहेत त्या बहिणीच्या खात्यामध्ये कुणाच्या दीड हजार पडले, कुणाच्या तीन हजार, कुणाच्या साडेचार हजार पडले. तर एक तुमच्या तुमच्या घरची पण एक मुख्यमंत्र्याची लाडकी बहीणच समजा, तर तुमच्या घरच्यांना पैसे आलेत का काय सांगा?
हो. नाही, मुख्यमंत्री साहेबांना जी लाडकी बहीण योजना जी काढली त्याचे प्रस्ताव मी सुद्धा सादर केले आमच्या पत्नीचे, परंतु आम्हाला बऱ्याच लोकांना काय झालं की कोणाला तीन हजार कोणाला दीड हजार असे आले पैसे, परंतु माझ्या पैसे पत्नीचे कालच्या एकतीस तारखेला मी पैसे आले का म्हणून बँकेमध्ये जाऊन तपासणी केली, परंतु अजून काय आले नाहीत समजा.
मग काका, आता विधानसभेचं इलेक्शन आलं, विधानसभेच्या तोंडावर या लाडक्या बहिणीची काय दिशाभूल करते का सरकार, काय सांगाल?
नाही नाही, दिशाभूल कसं आता प्रत्यक्ष लोकांना पैसे यायलेत त्याच्यावर दिशाभूल कशी म्हणता येईल सर?
म्हणजे तुम्हाला पैसे आलेत असं म्हणायचंय.
नाही आले नाहीत पण येते ना समजा पैसे आता, कारण येणारच आहेत म्हणाले, सगळ्याला आम्ही टप्प्याटप्प्याने टाकणारच आहेत, तसं आपल्याला आशा आहे समजा येते म्हणून.
पण आता ही मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण बहिणीला घरकुल नाही भेटलं नरेंद्र मोदी साहेबांचं, मग त्या त्या योजनेचा खरंच ह्या लाडक्या बहिणीला लाभ होईल का?
हो
आता पाहिलं तर तुमचं हे गाव आहे शेळगाव, शेळगाव महाविष्णू ह्या गावामध्ये मी आलो तर काही बरेचसे जे काही धनगर समाजाचे लोक आहेत, नुसतंच सरकार म्हणते की धनगर समाजामध्ये आम्ही अमुक योजना काढल्या, तमुक योजना काढल्या, पण ह्याचा धनगर समाजाला कदापि लाभ भेटत नाहीये.
हो
आज आता मी ते बोंबले कुटुंबाची भेट घेतली, बोंबले कुटुंब तुमच्याच गावातलं वाटतं, पण त्या बोंबले कुटुंबाची ते पण त्यांचं पत्राचं शेड, पत्राचं घर होतं, त्यांना पण घरकुल भेटलं नाही, आणि तसंच तुम्हाला पण घरकुल भेटलं नाही.
हो हो.
तर निश्चितच ह्याकडे तुमच्या गावामध्ये असे किती लोक आहेत काय सांगा?
आमच्या गावामध्ये आता ह्या जे एन टी सीच्या लोकांनी जे प्रस्ताव जे टाकलेले आहेत यांना अजून कोणाला घरकुल मिळालं नाही.
भेटते समजा, आता प्रस्ताव टाकलेले आहेत, परंतु अजून त्याला आले नाहीत. बाकीचे घरकुलं आले. मोदी हे आवास योजना जी आहे, मोदी साहेबांची जी योजना आहे ओबीसी लोकांसाठी, पुन्हा शबरी योजना जी आहे, एस सीची आहे रमाई हे घरकुल, त्या लोकांना बरीचशे लोकांना घरकुल आले, परंतु आमचे ए पी सी व्हायला नाही.
पाहिलं तर पाहिलं तुम्ही, मी आज जे की धनगर समाजातील एक कुटुंब, त्या कुटुंबाची भेट घेतली. त्या कुटुंबाच्या भावना अशा होत्या की जे की सरकारपर्यंत पोहोचल्या पाहिजे असं अशा म्हणजे तड तडकून ते बोलत होते. त्यांच्या काही शेळ्या असत्या, काही मेंढ्या असत्या, काही त्यांच्या म्हणजे जे की घरातलं जे अन्न असेल ते पावसामध्ये पूर्ण वाहून गेलं. आणि आज बैल पोळा हा सण आहे. आता लागोपाठ दोन तीन सण आहेत, जे की महालक्ष्म्यांचा सण येतो किंवा गणपतीचा सण येतो. असे सण असताना पण आज आज हे लोक ते सण साजरा करणार का? त्यांच्याकडं त्यांच्याकडं सर्वांचं म्हणजे लक्ष लागलं आहे. आणि आज पोळी खाण्याच्या ऐवजी आज त्यांची होळी झाली. अशा प्रकारे एक शासनानं ह्यांच्याकडे लक्ष द्यावा. आणि जे की गावातले तलाठी असतील, ग्रामसेवक असतील किंवा तालुक्याचे तहसीलदार असतील, त्यांनी कदापि बी नुसती भेट दिली पण त्यांच्या घराचा पंचनामा केला नाहीये. त्या लोकांनी पंचनामा करावा आणि ह्या कुटुंबाला लवकरात लवकर काहीतरी आहे ना फुलाची ना फुलाची पाकळी मदत भेटावी अशी त्या कुटुंबाची विनंती आहे. मी महादेव नरवटे, आपण पाहताय महाराष्ट्र न्यूज.